देशामध्ये
बापू, अजित पवार हे नरेंद्र मोदींकडे गेलेले आहेत. नरेंद्र मोदी अजित पवारांचं कौतुक करतात. तुम्ही नरेंद्र मोदींच्याच नावाने विचारमंच काढता आणि अजित पवारांना आव्हान देता. म्हणजे वरचे नेते अजित पवारांचं कौतुक करता, तुम्ही अजित पवारांच्या विरोधात लढता. हा विरोधाभास नाही का वाटत? तुम्ही नरेंद्र मोदींच्या नावाने विचारमंच केला, त्याचं कारण काय? तुमच्यावरती असा आरोप होतोय बापू, काही नेते असं खाजगी सांगतायत की हे भाजपचंच काम आहे, भाजपनंच बापूंना सांगितलंय का की निवडणूक लढवा म्हणून? ते एकदा स्पष्ट करा.
बिलकुल नाही, कोणत्याही नेत्याशी चर्चा नाही. माझी चर्चा, मी फिरलो सगळ्या मतदारसंघांमधून, लोकांनी मला काय सांगितलं. मी काळूबाईच्या मंदिरामध्ये राख नावाच्या गावात गेलो होतो, गाव मंदिराला भेट दिली आणि सतरंजीवर 200 लोक होते आणि ज्या रिॲक्शन मी तिथे पाहिल्या, आम्हाला मत ना सुप्रियाताईला द्यायचं आहे, 15 वर्ष त्यांनी काय केलेलं नाही, ना आम्हाला सुनेत्राताई, कोण सुनेत्राताई, अजित पवारांची मिसेस म्हणून आम्ही मतदान करायचं, काय लोकशाही आहे ही? काय कॉन्ट्रीब्युशन? आणि म्हणून अजिबात नाही कोणत्या नमो मी एवढ्यासाठी म्हणतोय, नरेंद्र मोदींवर या देशातल्या करोडो लोकांची श्रद्धा आहे, तशी विजय शिवतारेंची श्रद्धा आहे. आज बाळासाहेब असते तर गोष्ट वेगळी असती. शिंदे साहेब कोणाला मानतायत? नरेंद्र मोदींना. देवेंद्र फडणवीसांचं अधिष्ठान आणि जागा गुरु कोण? नरेंद्र मोदी. सर्वांचेच नरेंद्र, कारण देशाला चालवायला आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदींशिवाय दुसरा पर्यायच नाही आहे. आणि डेडिकेशन काय आहे त्यांचं, त्याच्यात सगळ्यात महत्वाची 70 वर्ष काँग्रेसने राजकारण केलं, त्या राजकारणामध्ये प्रत्येक जिल्ह्यात त्यांनी सुभेदार नेमले, एकाचा कारखाना, एकाची दूध डेअरी, एकाची बँक. नरेंद्र मोदींनी देश आणि भाजपचा शेवटचा एंड गोल काय आहे? राष्ट्र. RSS असो, भाजप असो. आणि म्हणून देशाप्रती कमिटेड. चुकीचं ठीक आहे, ईडी करून कोणाला नामावर सगळं काय करत असतील, पण शेवटी त्या सगळ्याचा एंड, त्या सगळ्याचं अंतिम ध्येय हे राष्ट्र घडवणे आहे. आणि म्हणून नरेंद्र मोदी, ते आता द्रोणाचार्य सुद्धा असतो, मला मानू न मानू, द्रोणाचार्यनी एकलव्याला ऍक्सेप्ट केलं नव्हतं, पण तरी एकलव्य झाला मोठा योद्धा, होऊ शकते नाही.
बापू, तुम्ही महायुतीकडे जागेची मागणी का केली?
आता ते महायुती ते माणसे नेते करत असतील, ते आता हे सगळं पाहिल्यावर नेते करतील, बोलतील काय असेल.
आणि महायुतीच्या जागा अधिकच्या यावा याकरता आता अमित शहा प्रयत्न करतायत, देवेंद्र फडणवीस करतायत. महायुतीकडून आपल्याला जर विधानसभेची काही ऑफर आली?
विधानसभा कोणी पाहिली हो? 6 महिन्यात विधानसभा एक महिने, मी आज सांगतो तुम्हाला, 2024ची विधानसभा सगळे सेपरेट लढतील. सेपरेट लढले नाहीत आम्ही सगळे तर आयते उमेदवार पवार साहेबांना आणि उद्धव ठाकरेंना मिळतील. होणारच नाही, ते पोस्ट अलायन्स होईल. आणि विधानसभा कोणी पाहिले? आज लोकांची मानसिकता काय, लोकांची मागणी काय, त्याला साथ देणे हे नेत्याचं काम आहे, ते मी करतोय.
विरोधकांची मूठ बांधणार का तुम्ही? हर्षवर्धन पाटील नाराज आहेत.
ते आता काय सगळं सांगू का इथे?
बापू.